महाराष्ट्रातील प्रमुख लेणी व त्यांचे जिल्हे. एक. अजिंठा लेणी. ही लेणी सोयगाव तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे आहे. ही लेणी इसवी सन पूर्व दुसरे शतक ते इसवी सन पूर्व चौथे शतक अशा प्रदीर्घ कालखंडात निर्माण केली गेली आहे. ही अजिंठा लेणी ह्या एकोणतीस बौद्ध लेणी आहेत. छत्रपती संभाजीनगर शहरापासून शंभर ते एकशे दहा किलोमीटर अंतरावर वाघूर नदीच्या परिसरात शेजारी या लेणी आहेत. अजिंठा लेणी ही जागतिक वारसा म्हणून युनेस्कोने इसवी सन एकोणीसशे त्र्याऐंशी साली घोषित केली आहे. चित्रकला व शिल्पकला यांचा सुंदर संयोग येथे पाहावयास मिळतो. वेरूळ लेणी. वेरूळ ही लेणी छत्रपती संभाजीनगर शहरापासून तीस किमी अंतरावर वेरूळ या गावात आहे. जगप्रसिद्ध अशी ही लेणी सह्याद्री पर्वताच्या सातमाळा पर्वतरांगेमध्ये डोंगरकड्यावर साधारणतः पाचव्या ते दहाव्या शतकाच्या कालखंडात कोरलेली आहे. येथे एकूण चौतीस लेणी आहेत. यापैकी बारा बौद्ध लेणी, सतरा हिंदू लेणी आणि पाच जैन लेणी आहेत. युनेस्कोने इसवी सन एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये वेरूळ लेणीला सुद्धा जागतिक वारसास्थळ म्हणून समावेश केला आहे. तीन. पितळखोरा लेणी. ही लेणी समूह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात कन्नडजवळ आहे. लेणी समूह शिल्पासाठी प्रसिद्ध आहे. ती भारतातील सर्वात जुनी लेणी असल्याचे मानले जाते. या पितळखोरा लेण्यातील काही गुहा दुमजली आहेत. वर जाण्यासाठी भुयारी मार्गातून पायऱ्या खोदल्या गेलेल्या आहेत. चार. बेडसे लेणी. ही लेणी मावळ तालुक्यात पुणे जिल्ह्यात स्थित असून ही बौद्ध दगडी स्मारकाचा एक समूह आहे. लेण्याचा इतिहास इसवी सन पूर्व पहिल्या शतकातील सातवाहन काळापासून शोधला जाऊ शकतो. कार्ले लेणी. ही सोळा बौद्ध लेण्यांचा गट असून त्यातील एक चैत्यगृह व इतर विहार आहेत. ही प्राचीन काळी लेणी वलरुख या नावाने ओळखली जात असे. बुद्धाच्या जीवनावर आधारित दगडी गुफांची ही लेणी पुणे जिल्ह्यात मळवलीपासून चार ते पाच किमी अंतरावर आहे.
कार्ला गुफा ह्या बोरघाटात स्थित आहेत. सातवाहनकालीन प्राचीन बंदर कल्याण व सोपारा या ठिकाणाहून तेर या प्राचीन ठिकाणास जाण्याच्या मार्गावर आहेत. इसवी सन पूर्व पहिले शतक ते इसवी सन पाचवे शतक ह्या कालखंडात या लेणी कोरल्या गेल्या आहेत. सहा. भाजे लेणी. महाराष्ट्रातील प्राचीन बौद्ध लेण्यांचे एक सुप्रसिद्ध स्थान हे गाव पुणे जिल्ह्यात मावळ तालुक्यात लोणावळ्याच्या पूर्वेस आहे. जवळच विसापूर किल्ला या लेणीच्या जवळ आहे. भाजे लेणी हा बावीस लेण्यांचा सम लेण्यांचा गटसमूह असून तेथील कला बौद्ध विहार आणि चैत्यगृहांच्या स्थापत्याच्या संबंधात प्राथमिक अवस्था दर्शवितात. सात. पांडव लेणी किंवा त्रिरश्मी लेणी ही नाशिक जिल्ह्यात असून ती ज्या डोंगरावर आहे त्या डोंगराचे नाव तिला देण्यात आले आहे. ह्या लेण्यांची निर्मिती पहिले शतक ते तिसरे शतक या दरम्यान कोरलेल्या ते तेवीस लेण्यांचा गटसमूह आहे. ही एक बौद्ध लेणी असून तिला पांडव लेणी असे सुद्धा म्हणतात, परंतु महाभारतातील पांडवाशी त्याचा कोणताही संबंध नाही. घारापुरी लेण्या किंवा एलिफंटा लेण्या ह्या महाराष्ट्रामधील मुंबईपासून सात मैल अंतरावर समुद्रातील घारापुरी या लहान बेटावर डोंगरात कोरलेल्या आहेत. ह्या लेणी भव्य आकाराच्या शिल्पासाठी प्रसिद्ध आहेत. ह्या लेणी इसवी सन नववे शतक ते तेरावे शतक या कालखंडात कोरण्यात आलेले आहेत. एकोणीसशे सत्त्याऐंशी साली या लेण्यांना युनेस्कोने जागतिक वारसा स्थानाचा दर्जा दिलेला आहे. घारापुरी लेण्यांच्या प्रवेशद्वाराजवळ हत्तीचे प्रचंड मोठ्या आकाराचे एक शिल्प होते. यावरूनच या लेण्यांना एलिफंटा लेणी असे नाव पडले. हे शिल्प सध्या मुंबईच्या राणीच्या बागेत आहे. खरोसा लेणी. ही लेणी लातूर जिल्ह्यात औसा तालुक्यातील खरोसा या गावात आहे. लातूर निलंगा रस्त्यावर लातूरपासून पंचेचाळीस किलोमी अंतरावर व धाराशिव लेण्यापासून ब्याऐंशी किलोमीटर अंतरावर ही लेणी आहे. एका जाबा खडकाच्या डोंगराच्या पा मध्यावर ही लेणी कोरण्यात आलेली आहे. यामध्ये एकूण बारा लेण्यांचा समूह आहे. खडक फार मजबूत मजबूत नसल्यामुळे काळाच्या ओघात या लेण्यांची बरीच झीज झालेली दिसून येते.
शहराजवळ पाचव्या शतकात बालाघाट डोंगररांगेत कोरलेली आहे. धाराशिव लेणीवर बौद्ध व जैन दावा करतात, परंतु जेम्स बर्गस यांच्या महाराष्ट्रातील बाराशे लेण्यांवरील संशोधनानुसार धाराशिव लेणी पाचव्या शतकात बौद्ध लेणी होती, परंतु नंतरच्या बाराव्या शतकात त्यातील काही लेणी जैन लेण्यामध्ये परावर्तित केल्या गेल्या आहेत असे ते म्हणतात. महाराष्ट्रातील इतर लेण्या व जिल्हे. जुन्नर लेणी पुणे जिल्ह्यामध्ये आहे. पुल्लर ही लेणी नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. पन्हाळा काजी ही लेणी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. शिरवळ ही लेणी पुणे जिल्ह्यात आहे. तसेच कोंढाणा ही लेणीसुद्धा पुणे जिल्ह्यात आहे. गंधारपाले ही लेणी रायगड जिल्ह्यामध्ये आहे, तर नडसूर लेणीसुद्धा रायगड जिल्ह्यामध्ये आहे. जोगेश्वरी ही लेणी मुंबई जिल्ह्यामध्ये आहे. शिवूर लेणी ही नांदेड जिल्ह्यामध्ये आहे. नेनाली लेणी ही रायगड जिल्ह्यामध्ये आहे. आगाशिव लेणी ही सातारा जिल्ह्यामध्ये आहे. मांगीतुंगी ही लेणी नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. लेण्याद्री ही लेणी पुणे जिल्ह्यामध्ये आहे. मंडपेश्वर लेणी मुंबई जिल्ह्यामध्ये आहे. मसरूळ ही लेणी नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. थळानेवाई ही लेणी रायगड जिल्ह्यामध्ये आहे.